नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या दिवसात भरपूर कैऱ्या येतात. आज आपण करणार आहोत कैरीची आंबट गोड आणि तिखट अशी चटणी. जर अशी चटणी आपल्या ताटात असेल तर जेवणाची मजा काही औरच होते. त्यामुळे आज आपण करणार आहोत kairichi chatni. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी मी इथे दोन आंबे कैरी साल काढून किसून घेतलेली आहे. इथे मी राघू आंबा घेतलेला आहे जो आंबटपणाला कमी असतो. तुम्ही कोणतीही कैरी घेतली तरी चालेल. साल काढून व्यवस्थित किसून घ्यायची आहे. आता आपण प्रथम फोडणी करू. त्यासाठी तेल दोन चमचे गरम करत ठेवा. तेल गरम झाले की मोहरी अर्धा टीस्पून टाका. मोहरी तडतडली की लगेच गॅस बंद करा. आता मोहरी पूर्णपणे तडतडून झाली की हिंग अर्धा टीस्पून टाका. हिंग आणि हळद टाकताना गॅस बंद झाल केलेलाच असावा, नाहीतर तो करपण्याची शक्यता आहे. हळद अर्धा टीस्पून टाका. आता व्यवस्थित हिंग आणि हळद त्या तेलात परतवून घ्या. आता तेल कोमट झाल्यावर, फोडणी कोमट झाल्यावर आपल्याला तिखट एक टीस्पून टाकायचं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी बॅडगी तिखट एक टीस्पून घेतलेला आहे. ते तिखटही व्यवस्थित हलवून घ्या. आता फोडणी पूर्णपणे थंड केलेली आहे, त्याच्यामध्ये एक एक गोष्टी आपण टाकून घेऊ. आता इथं किसलेली कैरी प्रथम टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट पाऊण वाटी मी टाकलेला आहे. मीठ चवीनुसार टाका. जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका. इथे मी गूळ अर्धा वाटी घेतलेला आहे. कैरीच्या आंबटपणानुसार तुम्ही गुळाचे प्रमाण ठरवा. तिखट आंबट गोड अशी चटणी व्हायला पाहिजे, त्यानुसार गुळाचं प्रमाण तुम्ही ठरवा. आता व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून घ्या. पळीने व्यवस्थित तो गूळ मोडून घ्या. जसं जसं कैरीला पाणी सुटायला लागेल तसं तसं तो गूळ त्या पाण्यामध्ये विरघळतो.
अशा पद्धतीने आपली कैरीची चटणी मिक्स करून झालेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून थंड करून ठेवूया. जर तुम्हाला ही आंबट गोड कैरीची चटणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन छान छान रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.